जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने Vaijapur तालुक्यातील एकूण दोनशे एक्क्याऐंशी मतदार केंद्रांतर्गत एकाहत्तर पूर्णांक ऐंशी टक्के इतके मतदान झाले आहे. एकूण एक लाख एकसष्ट हजार एकशे तीन मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. यामध्ये वाकला सर्कलमध्ये सदुसष्ट पूर्णांक सत्तेचाळीस टक्के मतदान झाले असून वीस हजार पाचशे पन्नास मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. बोरसर सर्कलमध्ये सत्तर पूर्णांक सव्वीस टक्के इतके मतदान झाले असून वीस हजार नऊशे अठरा मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. शिऊर सर्कलमध्ये सदुसष्ट पूर्णांक चोवीस टक्के मतदान झाले असून वीस हजार एकशे दहा मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. सवंदगाव सर्कलमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक नव्याण्णव टक्के इतके मतदान झाले असून एकवीस हजार सातशे एकोणपन्नास मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. लासूरगाव सर्कलमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक एकतीस टक्के इतके मतदान झाले असून या सर्कलमध्ये एकूण वीस हजार चारशे शहाऐंशी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. घायगाव सर्कलमध्ये शहात्तर पूर्णांक सत्तावीस टक्के इतके मतदान झाले असून एकोणवीस हजार पाचशे सोळा मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. वांजरगाव सर्कलमध्ये अठ्याहत्तर पूर्णांक त्रेसष्ट टक्के मतदान झाले असून एकूण एकोणवीस हजार नऊशे अठ्ठावीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. महालगाव सर्कलमध्ये अडुसष्ट पूर्णांक एकोणसत्तर टक्के इतके मतदान झाले असून एकूण सतरा हजार आठशे शेहेचाळीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तर सरासरी एकाहत्तर पूर्णांक ऐंशी टक्के इतके मतदान झाले असून एक लाख एकसष्ट हजार एकशे तीन मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असल्याची माहिती प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे.